घराची अर्थव्यवस्था सांभाळणं ही एक कला आहे आणि तुम्ही ह्या कलाकार आहात. घरखर्च नियंत्रणात ठेवण्यासाठी तुमची स्किल्स वापरा आणि तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक भविष्याची काळजी घ्या. टेक्नॉलॉजीचा वापर करून घरगुती अर्थव्यवस्था अधिक कार्यक्षम बनवा. तुमच्या गरजेनुसार बजेट तयार करा आणि त्यानुसारच खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा आणि नियमितपणे बचत करा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी पैशाबद्दल खुलेपणाने बोला आणि त्यांना जबाबदार बनवा. घरगुती अर्थव्यवस्थेचे व्यवस्थापन करण्यासाठी अनेक वेबसाईट्स आणि ॲप्स उपलब्ध आहेत. या टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही तुमचं घरगुती बजेट तयार करू शकता, खर्चावरती नजर ठेवू शकता आणि बचत करू शकता. घरची अर्थव्यवस्था सांभाळणं हे सोपं नाही, पण थोड्या प्रयत्नांनी तुम्ही तुमचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करू शकता. Follow me and subscribe me. तुम्हाला माहिती आहेच हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.